वरणगाव येथून अयोध्या आणि तेथून गोरखपूरहून खाजगी बसने नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस तीनशे फूट खोल दरीत नदीपात्रात पडल्याने भुसावळ तालुक्यातील पंचवीस भाविकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे त्यामध्ये वरणगाव तळवेल दर्यापूर सुकडी तालुका मुक्त्यानगर आणि भुसाळमधील भाविकांचा समावेश आहे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे व आमदार संजय सावकारे यांनी नेपाळ येथून वायुसेनेच्या विमानाने मृतदेह जळगाव येथे आणल्यानंतर मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले मैतानवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत नेपाळमधील या अपघाताच्या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले आहे सदर अपघातातील मयत व्यक्तींच्या नातेवाईकांचे सांत्वन करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी भेट घेत असून सांत्वन करत आहेत अपघातातील मयतांच्या परिवारावरती मोठे दुःखाचे डोंगर कोसळले असून काहींचा परिवार उघड्यावर आला आहे सदर मयत व जखमींचे नातेवाईक आणि वारसांनी सरकारकडे मदतीची विनंती केली आहे ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार राजेश निकम भुसावळ जय आम्हाला गाववासियांना असं वाटतं की जे काळाचा घात जयेश्वर झालाय आज तर त्याला पुढच्या आयुष्यासाठी आता त्याच्या पंच्याहत्तर वर्षांच्या आई आजीलासुद्धा सुद्धा सांभाळायचंय आणि स्वतःला सुद्धा सांभाळायचे तर सरकारकडून काहीतरी त्याला नोकरीची हे देण्यात आली तर खूप उत्तम होईल आणि तो त्याचा उदरनिर्वाह करू शकेल की रक्षताईंच्या प्रयत्नांमुळेच हे एवढं श यशस्वी झालेलं आहे त्यांची खूप मदत झालेली आहे पण आजच्या तारखेमध्ये दोन लाख रुपयाने हा मुलगा त्याचा उदारनिर्वाह त्याच्या आजीसोबत नाही करू शकणार त्यामुळे सर्व गाववासियांचं हेच म्हणणं आहे की याच्यासारख्या मुलांना नोकरीसाठी जर गव्हर्नमेंटने काहीतरी उपाययोजना केली तर नक्कीच खूप मदत होईल आणि तो काहीतरी आयुष्य पुढे करू शकेल खचणार नाही अगोदर पण जायचं दोन हजार एकोणीस पासून मॅनेज करत आले ते अद्याप एकही अशी काही घटना झाली नाही कुठे कुठे गेले त्यामुळे सगळीकडे ऑल ओव्हर चारधाम सगळं करतात ते फर्स्ट टाइम अशी घटना झाली त्यांची ह्या वर्षी नाही तर आतापर्यंत काहीच हे सगळे एवढे सगळे गेले होते हे कायम मोठा ग्रुप कायम म्हणजे आसपास असतातच आता तो सगळा प्रोग्राम कसा होता काय काय इथून निघाल्यापासून त्यांनी काय काय केलं आणि काय काय करणार होते इथून निघाले सगळ्यात आधी प्रयागराज प्रयागराज पर्यंत ट्रेनचे रिझर्वेशन केलेले होते त्याच्यानंतर अयोध्या तिकडचे स्पॉट आणि अयोध्यानंतर गोरखपूर गोरखपूर वरनं डायरेक्ट नेपाळ जायचं होतं म्हणजे आधी ते पोखरणला गेले पोखरण तिकडे मंदिर पाहिले पोखरण नंतर ते पशुपतीनाथ बाकी असतानाच त्यांच्या सोबत इन्सिडेंट म्हणजे हे सगळं ठरलेलं काय अचानक कुठला प्लॅन बदल नाही कोणताच प्लॅन नाही बदलला प्लॅन अनुसरूनच सगळं चालत होत आणि ही जी आता बस वगैरे सगळं केलं होतं गोरखपूर पासून हे सगळं तपासून मी ते अगोदर आहे असं सगळी पूर्व त्यांचं बॅकग्राऊंड करूनच बसेत जातात मला बसच्या ओनरचाच कॉन्टॅक्ट आला होता त्यांच्याशीच माझं बोलणं झालं सगळ्यात आधी त्यांनीच मला कळवलं असं असं झालंय म्हणून सगळी चेकिंग नेहमी त्यांच्याच बसेस राहतात आणि त्या चांगल्याच कंपनीच्या बसेस कसं कळलं हे ज्या वेळेस घटना घडली त्यावेळेस तुम तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं काय झालं आतापर्यंत त्यांची टूर कशी झाली होती हे नेपाळमधली सगळ्याच तर टूर व्यवस्थितच झाल्या पण हे माहिती नाही अचानक एक बस पुढे बस मागे असं होतं का पहिली तीन गाड्या राहतात त्यांच्या एक छोटी मिनी बस राहते आता पॅसेंजर्सवर डिपेंड करतं त्या पॅसेंजरसाठी कोणत्या बसेस घेतात तर दोन बसेस च्या राहतात एक बस किचनची राहते छोटी गाडी त्यामध्ये माझे आई वडील आणि किचनच्या लोकांना फोन लावून दिला आणि ला जे नेपाळचे पेशंट आहे तिथं ते जर हिंदी बोलत असले आता एक पेशंट होता त्यांना हिंदी काढत त्यांनी आम्हाला मदत केली कि ते कॉलवरती आम्हाला बोलणं करून दिलं त्यांनी रक्षाताई खूप सहकार्य करतात झाली सहकार्यताईमुळेच आपण चोवीस तासून आल्या म्हणून हे गोष्टी शक्य झाल्या आणि त्यालाच एक बाईक गेली काहीच नाही आपल्या सारखेच लोक त्यांचाच पैसा त्यांनाच वापरायला एकोण एकशे वीस जण होते ना सगळ्या नाही नाही सरव जण होते सगळे मिळून लोक

घरचं खाणं पिणं सगळं माझे आई वडील करतात किती दिवसाची पंधरा दिवस म्हणजे त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगचे दिवस प्रयागरा दिवस झाला टूर मध्ये आता बनाच्या आधी आठ दिवस असे बघ होता काही दिवसात दरवर्षी कसं वीस वर्षानंतर पहिल्यांदा दुसऱ्यांदाच गेले मागच्या वर्षी गेले केदारनाथला आणि ह्या वर्षी आपल्याला वीस वर्षानंतर तुम्ही पराठी आपण माझी आत्या घरी कोणीच आता कोणी नाही आता आता आम्ही आहे आता बारा दिवस झाले आता कोणी नाही आता आता आम्ही आहे आता बारा दिवस झाले की त्यांच्या कुटुंबामध्ये इथे ग्रुप वाईज गेले होते सगळे पूर्वी काही लोक त्यांच्यासोबत सोबत गेले होते ते सगळे त्यांनी नाही लोक होते ते मला गावचे होते ते सोबत ठरलेला होता आणि त्यांच्या गेलं होत हे ते नवीनच सगळं घरवर आता तो पूर्वी दुसरीकडे पण मग आता तो इकडे आला होता पाच सहा वाढ घर

गणेशच त्याच्यामध्ये करत अर्ध्या कारण आमच्या मामा जे होते, होते ते लहानपणी तो गणेश लहान असताना मग ते गणेशचे वेळेस भिजा होते पण मग ते ऑन ड्युटी होते तेव्हा आमच्या आत्या मग त्यांच्या जागेवर लागले कारण आणि गणेशच्या लहान होतं त्यामुळे त्याला मध्ये पाहिजे त्यांनी हे सगळं बघा ज्यावेळेस अजिंठा किंवा भारतात इतर पर्यटक ये येतात विजा काढून त्यावेळेस ते पर्यटक एक आपल्या देशाशी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून येतात मात्र नेपाळ हा देश भारताच विभक्त झाल्यामुळं तिथे विजा वगैरे लागत नाही परंतु सदरचा अपघात हा इतर देशात झाल्यामुळं शासनानं त्या देशाने म्हणजे नेपाळमध्ये अपघात झाल्यानंतर तिथलाही देश कुठल्या तरी स्वरूपात एक आर्थिक संपन्न होत होता त्यामुळं त्या देशाची ही जबाबदारी बनते की आपल्या देशात येणाऱ्या पर्यटकांसोबत जर काही अपघात घडत असेल किंवा जीवितहानी होत असेल तर समोरच्या देशातनं पर्यटक कमी होऊ नये म्हणून सदर कुटुंबांना कुटुंबवासियांना एक आधार म्हणून काहीतरी मदत दिली गेली पाहिजे तरी उल्लेख करताना सदर बस वाहक बस चालक हे मृत्युमुखी पडले त्यांची अद्याप काहीच माहिती नाही परंतु जो ओनर आहे म्हणजे ट्रॅव्हल एजन्सीचा मालक त्यांनी असं जाहीर केलं होतं न्यूज चॅनलवर की भारताचाही इन्शुरन्स आहे आणि नेपाळचाही इन्शुरन्स आहे परंतु ज्यांच्या घरातले सर्वच लोक एक्सपायर झालेत म्हणजे मयत झाले जी घटना दुखद आहे याचा फॉलोअप घेण्यासाठी संबंधित वाहनचालक एजन्सीधारक हा काय प्रयत्न करत आहे किंवा ती मदत संबंधित कुटुंबापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवणार आहे याची माहिती अद्याप स्पष्ट नाही आहे तरी शासनाकडे एक मागणी असेल की सदर इन्शुरन्स कंपनीने ही मदत लवकरात लवकर पोहोचून किमान त्यांच्या जखमा भराव्या व त्यांना उभं करावं जेणेकरून ते आपल्या पायावर उभे राहून त्यांना एक आर्थिक आधार भेटेल काल मी प्रसारमधी बोलताना असं सांगितलं की मृतांना दोन लाख आणि जखमींना पन्नास लाख जाहीर केली परंतु तुमची अपेक्षा काय अपेक्षा अशी आहे की दोन लाख आणि पोट नाही भरत सर आणि दोन लाख एक अठरा वर्षाच्या खालील मुलगा कसे सांभाळणार एक पंच्याहत्तर वर्षाची आजी जी ज्येष्ठ नागरिक आहे जिला चालता येत नाही अशी आजी आणि एक सतरा वर्षाखालील मुलगा हे एक दोघंही एका मायनर कॅटेगरी आणि सिनियर मोस्ट कॅटेगरीमध्ये जातात त्यामुळं त्यांच्या घरात निर्णय घेणाऱ्या व्यक्ती नाही दुसरी गोष्ट अशा व्यक्तींची जबाबदारी शासनानं घ्यावी कारण परमिट जे दिलं होतं ते शासनाने दिलं होतं परिवहन विभागाने जाण्याचं ट्रीप आयोजित केली तर मग जर ह्या जबाबदाऱ्या शासन घेऊ शकत नसेल तर मग शासनाने बंदी घालावी इतर देशात पर्यटनासाठी जेणेकरून लोक जाणार नाही आणि असे अपघात घडणार नाही